आला स्वैर आषाढ मास लोळण घेत भूमीवर. आला स्वैर आषाढ मास लोळण घेत भूमीवर. नभी गडद झाले ढग, सावली त्यांचीच चौफेर. लहरी ज्येष्ठ परतला वर्षेची चाहूल लावून. लहरी ज्येष्ठ परतला वर्षेची चाहूल लावून. भूमीची ममता जागून बीजांचे झाले अंकुरण. अंकुरलेले तान्हे तृण रमले आषाढी छायेत. अंकुरलेले तान्हे तृण रमले आषाढी छायेत. गार वारानी जलधारा खेळू लागले त्यासोबत. आषाढाच्या छत्रछायेत वेशभूमीचा बहरला. आषाढाच्या छत्रछायेत वेशभूमीचा बहरला. हिरवळीची झाली दाटी, चेहरा तिचा उजळला. आषाढाच्या परिसस्पर्शाने जागले असंख्य सजीव. आषाढाच्या परिसस्पर्शाने जागले असंख्य सजीव. साकारून हिरवा स्वर्ग, निसर्ग राजा झाला देव. शेतांत खरीपाची पिके डोलाया लागली स्वच्छंद. शेतांत खरीपाची पिके डोलाया लागली स्वच्छंद. खिन्न डोंगर ही हसले झऱ्यांचा घुमवित नाद. न्याऱ्या आषाढी किमयेने आविष्कारांची केली वर्षा. न्याऱ्या आषाढी किमयेने आविष्कारांची केली वर्षा. चिंब झाला सारा निसर्ग अनुभवून त्याच्या स्पर्शा. निसर्गाची भरली कूस गेली अवदशा भूमीची. निसर्गाची भरली कूस गेली अवदशा भूमीची. आषाढाने मुक्त हस्ते दिली संजिवनी जलसरींची. आषाढाने मुक्त हस्ते दिली संजिवनी जलसरींची.